नमस्कार हो.
नमस्ते.
आपलं नाव काय?
अशोक सुभाष टपरे.
आणि गाव?
वसपेठ.
वसपेठ. आणि हे मेंढ्या तुमच्याच आहेत का?
हो, माझ्याच आहे त्या.
किती टोटल?
टोटल 20 आहे त्या.
20. हे मेंढ्या माऊलीचा व्यवसाय किती दिवसापासून करताय?
आमचा पूर्वीचाच आहे.
पूर्वीपासून?
हा, एक 4-5 डोळ्या झाला आमची मेंढराचंच उत्पादन आणि त्याच्यावरच आम्ही जगतोय.
म्हणजे आजोबा, पंजोबा, वडील?
आजोबा पंजोबा ह्याच्यातच आहे. हा, वडील ह्यानेच.
तुम्ही बी?
हा.
आणि शिक्षण काय झालंय?
शिक्षण 12वी झालं माझं.
12वी पास?
हा, पास.
मग कुठं सर्व्हिसचा हे काय तर करायचं?
सर्व्हिस करायचं असं इच्छा होती, पण ही व्यवसाय मोडते म्हणून केलं नाही. म्हणजे आम्ही आजपर्यंत ह्याच्यावर जगलो. हे आमचा पहिल्यापासून कसा आहे जरा नाद आहे. मग ते नाद मोडला का नाही पुन्हाच्याला आम्हाला रिटर्न होत नाही.
हां हां हां
म्हणजे आमची लेकरं बाळ पुन्हाच्याला ह्या नादात लागणार नाही, म्हणून आम्ही हा असा जे बिझनेस ठेवायचा म्हणून केला आहे.
म्हणजे आपला परंपरा व्यवसाय मोडायचा नाही.
मोडायचं नाही. हा, हे टिकवायचं आहे आपल्याला.
मग मला काय 12 पाच
आता सर्व्हिसला म्हणजे जायचं म्हणजे कसं आहे, मुंबई पुण्याला गेलं तर एक 15-16 हजार देते ती, बायका पोरं जगू जगू शकत नाही ती.
बरोबर आहे.
मग यात नाही म्हटलं तर एक 20-40 मेंढ्या झालं तर एक 7-8 लाखाचे उत्पादन भेटते, काय अडचण आहे जगायला?
बर, म्हणजे नोकरी
दुसऱ्याचा नोकर राहण्यापेक्षा आपण स्वतः मालक राहत नाही का यात?
एकदम बरोबर. म्हणजे दुसऱ्याचं चाकर राहण्यापेक्षा 10-20 हजाराचं हे स्वतःचा मालक आहे.
स्वतःचा मालक होतोय आपण. हा. आपल्याला कोण विचारणार आहे का याला?
मग मला काय म्हणायचं आहे, कुठं तर तुम्हाला गव्हर्नमेंट नोकरी लागली असते.
नाही, नोकरी लागली असती तर गेलो असतो पुन्हाच्याला, पण कसा रिटायरमेंट झालो असतो तर पण हे धंदा ठेवणारच होतो.
हां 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 मेंढी माऊलीचा आशीर्वाद.
पण हे आपल्याला मोडायचं नाही धंदा. हा, म्हणजे आमचा पूर्वीचा धंदा आहे, आम्हाला जरा बरं वाटतंय.
हां हां हां
म्हणजे स्वतःचा मालक म्हणून जगण्याचं जरा शौकिंग आहे म्हणून ठेवला आहे आम्ही.
म्हणजे आता कागलगावचे बिरू ढोणे.
हा, ते आता कसा झाला सर्व्हिस कशा पाय झाला, मी मेंढरा जीवावर झाला नाही.
हा, बरोबर.
पण त्यानं कसं आहे, त्यांचा वडील कुठं तर 500 रुपये रोजगारला गेले असते तर त्या त्या पोस्टला गेलाच नसता त्याने.
हां हां
म्हणजे का तर उत्पादन येत होते, कुठं तर शिकवायचं त्यांना एक छंद होता म्हणताना त्यांनी शिकवले.
म्हणजे या मेंढ्या माऊलीच्या आशीर्वादाने त्याच्यात त्याला कॉल आला.
हा.
बरोबर.
म्हणजे कसं आहे, ते पैसा झाला, पैसा झाल्यावर शिकवायची त्यांच्या वडिलाची इच्छा होती, शिकवलं. मग तसं आम्ही पोरांना शिकवू शकतो ना, दोन पोरं झाली एक पोरगं शिकवू शकतो, ह्या एक धंद्यात ठेवू शकतोय.
बर.
असं आहे.
मग इथनं पुढं तुमचं आयुष्य सर्व्हिसमध्ये ह्याच्या मेंढी माऊलीचं घालवणार आहे.
हा, काय हो, आता माझा एक फंड किती देणार आहे ते 10 लाख रुपये देते ते.
हा.
हे आमची प्रॉफिट एक 5 लाख, 5 वर्षात 10-20 लाख रुपये होते, फंड म्हणून ठेवायचा, काय अडचण आहे.
बर, तुम्हाला माडग्याळ किती अंतर आहे?
आम्हाला 3 किलोमीटर आहे.
बर, 3 किलोमीटर माडग्याळाचं आहे.
आणि म्हणजे तुम्ही ह्या मेंढ्या माऊलीमध्ये आनंद आहे?
हो, एकदम निवांत, कुणाचं नाहीच हो, तीन टाइम खाऊन निवांत, नो टेन्शनचं फिरायचं, काय अडचण.
मग आपण ह्याचा मालकच आहे म्हणायचं.
कोण आपल्याला विचारणारा गुरुच नाही आपल्याला, आपण स्वतः मालक.
आपण स्वतः मालक आहे. हाजी हाजी करून 15साठी.
1500 रुपये, 15,000 रुपये त्याने दिले तर त्यांना सकाळपारी 6 वाजता आपल्याला उठायला लागतं, एक तरी इस्त्री कपडे करा, त्यात पैसे गेलो वेस्ट. पण ह्याला कोणच नाही विचारणार नाही तसं आपलं.
लग्न वगैरे झाले?
हो, लग्न झालं.
मग काय अडचण नाही. मग लग्न झाल्यानंतर काय अडचण, परत परत धंदा आपला.
लग्न झालं म्हणजे ह्या धंद्यामुळे जर आम्हाला पुढे दिली तर 15,000 तर 20,000 रुपये आम्ही राबत असलो तर आमचं लग्न झाले नसते.
बरोबर बरोबर.
हे आमच्या धंद्यामुळे आम्हाला की कसं आहे बाबा, कोण विचारणार नाही, चांगलं प्रॉफिट आहे, जगू शकते ती नवरा बायको, दोन लेकरं बी सांभाळू शकते ती, ह्या हिशोबावर आम्हाला दिली त्यांनी.
म्हणजे मेंढी माऊलीपासून आशीर्वाद, हे संसार चांगला.
चांगला परपंच होतोय, काय अडचण नाही, बायका पोरांना सुखी राहतात ना, आमचं एकट्याच हाल होतंय, काय अडचण आहे.
बर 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 बर. <clears throat> आणि तुमच्या खांडामध्ये बकरा आहे का?
हो, आहे.
दाखवा बघू.
बकरं माझं बारका आहे. मोठं बकरं मी ऐकलोय, बारकं ठेवलंय आता.
बघू, दाखवा जरा उचलू.
कुठे? हे माझं बारका आहे, 6 महिन्याचं पिल्लू आहे.
हा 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 हा
आता माझी मोठा माझा बकरा ऐकला मी परवा जाताना.
मग घरच्या बकऱ्याचंच आहे?
हा, ही माझ्या बकऱ्या, घरच्या बकऱ्याच आहे.
मग ह्याला वाण काय म्हणायचा?
त्याला डफळा वाण म्हणायचा.
आणि बकरा जर निवडायचा असेल?
ही नाकाला आणि हे जरा टिपका असतात ना असं, त्या टिपक्याला व्हॅल्युएशन आहे.
हा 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 आणि
आणि लांबडा उभार पाहिजे.
डोळ्याला काजळ बिजळ आहे म्हणायचं?
पाहिजे, पण ही काजळ जरा कमी आहे. मग तरी असे नका म्हणून तात्पुरते सेवेला मी ठेवला आहे.
अच्छा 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 म्हणजे हाय बकरा म्हणजे आपल्या गरिबांत करून खायला आपला.
गरिबीत नाही, पण हे पण मोठा होतोय, हे बी नाही म्हटलं तर आधी 4 महिने गेले तर 25-30 ला विकतो, काय अडचण नाही.
लांबीला चांगला आहे.
हा, लांबीला चांगला आहे, बॉडी चांगली आहे.
हा, हा, हा.
पिळदार बॉडी म्हणतात ठेवला आहे.
बर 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 चालते. आपल्या एकदा परत नाव गाव सांगा बघू.
माझं नाव अशोक सुभाष टपरे, राहणार वसपेठ.
वसपेठ.
हा, तालुका जत, जिल्हा सांगली.
सांगली जिल्हा. आपल्यात अशोक पाहुण्यानं थोडक्यात माहिती दिली आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार, thank you.